नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर टाइम्सवर आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी. शुक्रवारला तालुक्यातील आठवडी बाजाराच्या दिवशी भिवापूर बस स्थानकाजवळील पाण्याच्या टाकीवर असलेल्या मधमाशांच्या पोळ्याच्या मधमाशा अचानक उडाल्यामुळे एकच तारांबळ उडाली. बाजारहाट करायला आलेल्या तालुक्यातील अनेकांना या मधमाशांनी चावा घेतल्यामुळे अचानक लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आणि लोक सैरावैरा पडू लागले. बस स्थानकाजवळ व आठवडी बाजारालगत अनेक दुकाने काही वेळाकरता बंद करण्यात आली. मधमाशा चावलेल्या नागरिकांनी उपचार करण्याकरता ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. सध्या 3 रुग्णांचे ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू असल्याची माहिती भिवापूर टाइम्सला प्राप्त झाली आहे. तालुक्यातील महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.